नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. संकष्टी चतुर्थीनिमित्त श्री गणेशाचे अतिशय कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
गिरिजापती तू आदि गणपती, गिरिजापती तू आदि गणपती, ध्यास हा लागलाय तुझा. सुटलाय वारा येणार घरा वर्षान देव माझा. सुटलाय वारा येणार घरा वर्षान देव माझा. गिरिजापती तू आदि गणपती, गिरिजापती तू आदि गणपती, ध्यास हा लागलाय तुझा. सुटलाय वारा येणार घरा वर्षान देव माझा. सुटलाय वारा येणार घरा वर्षान देव माझा. आ किती आनंद मनाला होतो, एका वर्षान घरा तू येतो, एका वर्षान घरा तू येतो. साऱ्या भक्तांना दर्शन देतो, इडा पिडाही घेऊन जातो, इडा पिडाही घेऊन जातो. चाकर मनी गातात गाणी, चाकर मनी गातात गाणी, येती गावाला काढून रजा. चाकर मनी गातात गाणी, चाकर मनी गातात गाणी, येती गावाला काढून रजा. सुटलाय वारा येणार घरा वर्षान देव माझा. सुटलाय वारा येणार घरा वर्षान देव माझा. गिरिजापती तू आदि गणपती, गिरिजापती तू आदि गणपती, त्यास हा लागलाय तुझा. सुटलाय वारा येणार घरा वर्षान देव माझा. सुटलाय वारा येणार घरा वर्षान देव माझा. हो रूप डोळ्यान तुझे हे पाहू, दुर्वा फुले ही चरणाशी वाहू, तुझ्या भक्तीत तल्लीन होऊ, मुखी सदा तुझे नाम गाऊ, मुखी सदा तुझे नाम गाऊ. तुम्ही या घरी केली तयारी, तुम्ही या घरी केली तयारी, करायला तुझीच पूजा.
करायला तुझीच पूजा. सुटलाय वारा येणार घरा वर्षान देव माझा. सुटलाय वारा येणार घरा वर्षान देव माझा. सुटलाय वारा येणार घरा वर्षान देव माझा. गिरिजापती तू आदि गणपती, गिरिजापती तू आदि गणपती, ध्यास हा लागलाय तुझा, ध्यास हा लागलाय तुझा. सुटलाय वारा येणार घरा वर्षान देव माझा. सुटलाय वारा येणार घरा वर्षान देव माझा. सुटलाय वारा येणार घरा वर्षान देव माझा. श्री गजानन महाराज की जय.